नमस्कार मंडळी, मी सरिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस खूप स्पेशल होता. तर आज हे वीरचे पप्पा 15 दिवसानंतर घरी येणार होते. ते गेलेले होते ट्रेनिंगला, तर ते आज वापस येणार होते. त्यामुळे थोडं मन आनंदित होतं, कारण की 1.5 वर्ष झाला मला इथं क्वार्टरला येऊन. तर त्यानंतर ही आमची पहिलीच वेळ होती एकटं राहण्याची. तर गेले 15 दिवस असं म्हणून मग मी इथं सकाळी सकाळी देवपूजा करायला आलेली होती. तर छान असे देवपूजा केली. तर ही महाराजांची मूर्ती मी नाशिकवरून आता जेव्हा दिवाळी करून आली तेव्हा येताना घेऊन आली होती. तर खूप सुंदर अशी मूर्ती होती. आणि आज मुलांना सुट्टी असल्यामुळे मुलं पण घरीच होते, त्यामुळे मग ते पण माझ्या अवतीभोवती करत होते. तर आता मी आले होते किचनमध्ये स्वयंपाक बनवण्यासाठी. तर मुलं पण घरीच होते आज, तर त्यामुळे म्हटलं संध्याकाळी तर स्पेशल होणारच होतं काहीतरी, हे येणार होते म्हणून आता म्हटलं काहीतरी मुलांना बटाट्याची भाजी आवडते म्हणून मग मी तीच करायला घेतलेली होती इथं. आज पप्पा घरी येणार होते म्हणून मग मुलं पण खुश होते की आज चला त्यांना चिकन खायला भेटणार होतं. त्यांना चिकन खूप आवडतं, पण मी खात नाही म्हणून मग ते नसले का मी आणत नाही. तर आज पप्पा येणार होते तर मग आज त्यांना चिकन खायचं होतं. त्यांचं चालू होतं मग आम्ही संध्याकाळी चिकन खाणार आहे. म्हटलं मग आता काहीतरी सिम्पल खा.
इथलं बटाट्याची भाजी आणि हा.
मी किचनमध्ये आली आणि विराज येणार नाही असं तर कधी होणार नाही. तर त्याचं चालू होतं मम्मा मी यांच्यासाठी गुलाबजामुन बनवून ठेवले होते रात्री, मग ते मस्त मुरले होते. तर त्याचं चालू होतं मम्मा मला गुलाबजामुन दे, गुलाबजामुन दे. तर इथं तो गुलाबजामुन खायला आलेला होता. त्याला खूप गोड आवडतं, त्याला म्हणजे प्रत्येक टायमाला तुम्ही गोड दिलं तरी चालेल, एवढं गोड त्याला आवडतं. तर इथे माझे गुलाबजामुन खूप छान मुरले होते, मी रात्रीच बनवून ठेवले होते. तर यांची आवडती डिश आहे गुलाबजामुन, म्हणून म्हटलं चला या निमित्ताने तरी बनवणं होईल. आणि मी स्वयंपाक करत होते म्हणून या दोघांना इथं अभ्यासाला बसवलं होतं. तर विराज पण आता बऱ्यापैकी त्याचं त्याचं लिहायला लागला आहे. तो LKGलाच आहे अजून, पण लिहितो छान, त्याच्याजवळ काही बसायची गरज नाही पडत त्याला कधी डॉट डॉट दिले तर. आणि व्हिडिओ चालू होता पण हा डोळे असा गरगर फिरवत होता. तर त्याच्या गाड्या पण त्यांना सोबतच पाहिजे अभ्यास करताना.
क्वार्टरमध्ये खूप शांतता होती दुपारच्या टायमाला. सगळे ड्युटीला जातात आणि बायका आपल्या आपल्या कामांमध्ये लागून जातात, मग बाहेर कोणीच दिसत नाही. तर इथं ही माझी एक मोठी बरणी अटकलेली होती लोणच्याची. तर लोणचं तर तिच्यात फार कमी होतं, पण बरणी खूप मोठी होती, म्हणून म्हटलं चला इथं आपलं लोणचं एका बरणीत दुसऱ्या बरणीत टाकून देऊया. ती बरणी मम्मी खाली करत होती.
माझे पप्पा येणार आहे आज.
कधी?
आत्ता.
आत्ता?
हा.
किती वाजता?
5 वाजता.
हो का?
हा.
मग काय करणार आहे पप्पांसाठी?
आम्ही गुलाबजामुन बनवली आणि मी चिठ्ठी बनवली.
चिठ्ठीमध्ये काय लिहिलंय?
थांबा, दाखवतो तुम्हाला.
नाही रे, पप्पा आल्यावर दाखव, जाऊ दे. वाचून दाखवशील सगळ्यांना?
हा.
चालेल.
तर इथं फौजींचं आगमन झालेलं होतं. तर विराज झोपलेला होता. मी त्याला सांगत होती पप्पा आले पप्पा आले, तर तो लगेच झोपेतून उठून आला पप्पांकडे. तर त्याला चालता पण येत नव्हतं, एवढा झोपेत होता तो. तर त्यांचाही तो खूप लाडका आहे, तर त्यांनाही करमत नव्हतं तिकडं. तर मग आल्यानंतर मग बॅग पण त्यांनी काढली नाही, लगेच त्याला घेतलं. आणि आमचा वीर खेळायला गेलेला होता. तर इथं ते मलाही सांगत होते की राहिली बाबा 15 दिवस तू, कारण इथं थोडं मुश्किल होतं राहणं, कारण जवळ काहीच भेटत नाही, मुलांना सांभाळावं लागतं. त्यामुळे मग ते म्हणत ते जात होते तेव्हा मी खूप हे होते, सॅड होते की कसे निघतील हे दिवस, कारण गावाकडे निघून जातात पण इकडे नाही निघत. तरी बाजूची मुलगी आलेली होती, तिलाही ती जवळ घेत होते, तिचे पप्पाही गेलेले होते बाहेर गावाला. तर इथे त्यांनी चिकन आणि फिश आणलेलं होतं, ते विराजला दाखवत होते, भाऊ मी येताना तुझ्यासाठी चिकन फिश घेऊन आलो आहे. तर तो इथं त्यांना हे करत होता, thank you म्हणत होता की पप्पा मम्माने मला इतक्या दिवस चिकन नाही खाऊ घातलं तर तुम्ही आणलं म्हणून.
फ्लावर, हा गणपती,
तर इथं वीरचं दाखवणं चाललं
अजून हा
दे ना तुझी चिठ्ठी तर दे.
तर पप्पा मी क्लेपासून काय काय बनवलं असं.
विराजने बनवलेला भावला, अजून ही विराजने बनवलेली जिलेबी, अजून ह्या मिनी बनवलेला बॉल, अजून हे काय बोलतात
आणि इथं त्यांनी त्याच्या पप्पांसाठी एक छोटीशी कविता लिहिलेली होती त्याच्या त्याच्या याच्याने, तर ती तो त्यांना वाचून दाखवणार होता.
पेंग्विन.
तर पुढे तुम्ही पण ऐका त्याने काय लिहिलेलं आहे पप्पांसाठी.
पेंग्विन, अजून हे सी फॉर कॅट, अजून हे महादेव.
व्हेरी गुड बेटा. वा वा.
आता पा तुमच्यासाठी काहीतरी लिहिलंय,
काय बनवलंय बेटा माझ्यासाठी? काय बनवलंय?
तुम्ही वाचा.
ओ बापरे, मी वाचू?
हा.
हाँ, मेरी पहचान है मेरे पापा, मेरी हर खुशी में है मेरे पापा, जो लाखों में एक है मेरी जान है मेरे पापा, जो लाखों में एक है मेरी जान है पापा. Thank you so much पापा, मुझे दुनिया की हर खुशी देने के लिए. I love you so much पापा. I love you to you बेटा. I love you You बेटा.
तर त्यांचं बापलेकांचं हे प्रेम प्रकरण ऐकून मी इकडं आता आली होती माझ्या किचनमध्ये. तर इथं बनवायचं होतं फिशची भाजी, चिकन टिक्का, चपाती. तर त्यांना तिकडं 8-10 दिवस म्हणजे 10 जेवढ्या दिवस राहिले तेवढ्या दिवस त्यांना काही चांगलं खायला भेटलं नाही तिकडं. चपाती तर 2-3च दिवस मिळाली म्हणे की फक्त भात आणि डाळच त्यांना ती भेटत होती आणि नाही तर मग भाजी आणि भात. चपाती खूप कमी भेटली तर मग त्यांना म्हणजे असं खूप हे होऊन गेलेलं होतं, घरचं जेवण पाहिजे म्हणून. म्हटलं चला आज काहीतरी स्पेशलच बनवूया. तर त्यासाठी मग मी इथं ते चिकन टिक्क्याची तयारी करत होती. तर रेडीमेड मसाला येतो, तर त्या मसाल्यात ॲडिशनल म्हणून मग मी थोडीशी दही आणि अद्रक लसूणची पेस्ट घातली होती. त्या मसाल्याला मस्त कालवून घेतलं होतं. तर चला आज तुमच्यासोबत फिशची भाजी शेअर करते, ती पण खानदेशातली. तर ही माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे. जर जे पण पाहुणे आमच्या घरी येतात तर ते म्हणतात की तुमच्या घरची फिशची भाजी खूप छान लागते. तर खरंच ही भाजी खूप छान टेस्टी लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघ जा ही रेसिपी बघून जर करत असाल तर. तर त्यासाठी आपल्याला खोबरं घ्यायचं आहे, लसूण घ्यायचं आणि अद्रक घ्यायचं आहे. तर ते आपल्याला मिक्सरमधून पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे आणि त्यातच आपल्याला जे मिरची पावडर वगैरे तुम्ही मसाले यूज करत असाल तर ते पण टाकून आपल्याला खूप छान पेस्ट करून घ्यायची आहे पाणी न टाकता. तर इथं मी ती पेस्ट करून घेत होती. आणि जर जास्त लोकांसाठी बनवत असाल तर फोडणी दिल्यानंतर जेव्हा आपण पाणी टाकतो ना तर तेव्हा जी दाडवं असतं आमच्याकडे त्याला दाया म्हणतात, तर त्याचं मिक्सरमध्ये पावडर करून तर ते पाण्यात हे करून पेस्ट करून तर ते घालतात घट्ट होण्यासाठी. पण मी यांच्यासाठीच बनवत होती म्हणून मग मी काही घालणार नव्हती, याच्यातच होऊन जाईल म्हटलं रस्सा घट्ट. तर इथं मी कढाई ठेवली, तर कढाईकडे जाऊ नका, कढाई खूप काळी आहे, पण मी ती फक्त नॉनव्हेजसाठी ठेवली आहे, त्यामुळे मी तिच्याला खासण्याच्या काहीच फंदात पडत नाही. ती नॉनव्हेज स्पेशल कढाई आहे माझी. तर इथं आपल्याला तेल टाकून आधी नमक आणि हळद लावलेले जे मासे असतात लावलेलं होतं मी त्यांना, तर ते मासे तेलात थोडेसे आपल्याला हे करून घ्यायचे, फ्राय नाही करायचे, उगीच थोडे परतवून घ्यायचे. तर ते मी इथं परतवून घेत होती.
तर आपल्याला जास्त हलवायचे नाही मासे टाकल्यानंतर, नाहीतर मग ते तुटून जातात. बस थोडंसं 2च मिनटासाठी मी त्यांना एक तेलामध्ये हे केले आणि लगेच काढून घ्यायचे आपल्याला. आणि त्याच तेलामध्ये आपल्याला तो मसाला टाकायचा आहे. तर मला इथे तेल थोडं कमी वाटत होतं म्हणून मग मी अजून थोडं तेल टाकलं होतं त्या कढईमध्ये. या भाजीमध्ये फक्त 3च वस्तू असतात, खोबरं आणि अद्रक लसूण. तरी पण ही भाजी असं वाटतं ना खूप खूप काही टाकलेलं आहे आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. तर आमच्याकडे फक्त खिचडीसोबत पण ही भाजी खातात. तर थोडंसं तेलात हे वाटण परतवल्यानंतर मी योग्यच थोडं पाणी घातलं आणि हा मसाला आपल्याला खूप चांगला शिजू द्यायचा आहे, कारण की खोबरं आपण कच्चंच घेतलं होतं. तर तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर इथं मी 2 मिनटासाठी थोडं झाकण ठेवलं होतं आणि इथं बघा तेल सुटलेलं होतं थोडं मसाल्याला. तर आधी मला नॉनव्हेजचे प्रकार अजिबात बनवता यायचे नाही. माशांची भाजी तर मी माझ्या सासूबाईंकडूनच शिकलेली आहे, कारण आमच्या घरात मासे कोणीच खायचं नाही. तर त्या खूप छान बनवतात ही भाजी, तर त्यांच्याकडूनच मी पण आता शिकून घेतली. तरी त्यांच्या इतकी परफेक्ट मला जमत नाही अजून पण ट्राय करते मी बनवण्याचा. तरी तर मी पाणी टाकलेलं होतं भाजीमध्ये आणि पाण्याला उकळी आली का नंतर मग थोडं मीठ घालायचं चवीनुसार. आणि जे मासे आपण हे केलेले होते, फ्राय केलेले, म्हणजे कलचवलेले होते, तर ते मासे आपल्याला ह्या रसामध्ये सोडायचे. तर हळूहळू टाकायचे आपल्याला, नाही तर हे मासे लगेच तुटतात आणि त्यांना शिजायला पण जास्त वेळ लागत नाही, 2-3 मिनटातच ते मासे शिजतात.
तर मी 5 मिनटासाठी झाकण लावलेलं ठेवलेलं होतं कढईवर. तर इथे आपली भाजी रेडी होती. तर त्यानंतर मग मी ते कढईची भाजी काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये तेल टाकून परत चिकन टिक्का फ्राय करायला घेतला. तर इथंही आपली थाळी रेडी होती. फिशची भाजी, चिकन टिक्का, चपाती. भात त्यांना नको होता, म्हणे भात खाऊन मी कंटाळलो. म्हटलं ठीक आहे, भात नाही बनवणार. तर इथं आपलं ताट रेडी होतं. त्यांचं आधीच थोडं टिक्का खाणं चालू होतं. तर त्यांना व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये नॉनव्हेजच खूप आवडतं, म्हणून आज नॉनव्हेजचाच बेत केला होता. ते छान वाटलं त्यांना पण जेवण वगैरे.
छान आहे.
चांगलं वाटलं का मग तुम्हाला? गुलाबजामुन बनवले.
खूप बरं वाटलं.
नॉनव्हेज स्पेशल थाळी.
थाली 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 थाली.
सरप्राईज आयटम भेटला मला आज, Surprise item.
आजचा vlog इथंच संपवते. vlog आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
बाय.